सेक्स म्हणजे काय हो?
अच्छा, म्हणजे तुम्हाला लैंगिकता म्हणजे काय याची माहिती विचारायची, बरोबर आहे?
नाही, सेक्स म्हणजे मेल पुरुष असं असतं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला लैंगिक जीवन किंवा सेक्स म्हणजे काय हे विचारायचं, बरोबर आहे?
हा, नेमकं आतापर्यंत कोणालाच कळलं नाही सेक्स म्हणजे काय?
कोणालाच कळलं नाही. खूप छान, खूप सुंदर प्रश्न, तुम्हाला उत्तर देऊया.
नक्कीच.
बघा, म्हणजे लैंगिक शिक्षण काळाची गरज हे मी का सांगतो आणि आजच्या डेटला सुद्धा हा प्रश्न विचारणं, हा का प्रश्न तो सांगू का?
गरज आपण म्हणतो.
तुम्हाला असलेले वेबसाईट्स, तुम्हाला इंटरनेट ॲक्सेस आणि तुम्ही जे चित्रफितीमध्ये पाहता तो भाग सेक्सचा नसतो.
करेक्ट.
हे सांगितल्यानंतर तुम्हाला अचंबा वाटेल, मग ते काय असतं सांगूया.
नक्कीच.
एक सेक्शुअलिटी आहे, एक सेन्शुअलिटी आहे, एक इमोशन्स आहे आणि त्या ठिकाणी अराउजल. आणि त्या भावनेच्या मध्ये तुम्ही जेव्हा एकमेकाची जवळीक असते, एक अटॅचमेंट असते. बघा, निसर्गाने बनवताना स्त्री आणि पुरुष जसे बनवले तसं प्राणीमात्र आहे, फळं आहेत, फुलं आहेत, ह्या प्रत्येक गोष्टीला दोन लैंगिकता दिल्या आहेत, स्त्रीलिंग पुल्लिंग. आणखी त्यामध्ये विविध प्रकार असतात, पण या ठिकाणी महत्त्वाचा तुम्ही हा जो प्रश्न विचारलाय ना, करोडोंच्या मनामध्ये असेल पण विचारत नाही. बेसिकली निसर्गाने बनवताना एका जीवापासून दुसरा जीव तयार करण्यासाठी एक प्रोसेस बनवलेली आहे आणि त्याला रिच्युअल म्हणजे 2000 वर्षापूर्वी तुम्ही जर कामसूत्राची हिस्ट्री पाहिली तर त्या ठिकाणी तुमचं एम काय, आयुष्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे जीवनात येऊन, तर तुम्हाला तुमच्यासारखी एक प्रतिकृती तयार करायची आहे. आणि ती तयार करताना तुमची इमोशनल चेंजेस आहेत, तुमची भावना आहे, तुमची जवळीक आहे, तुमची एक अटॅचमेंट आहे, तुमचे हार्मोनल चेंजेस आहेत, बांधिलकी आहे. यामध्ये ही पूर्ण झाल्यानंतर एक प्रोसेस ज्यातनं की तुमची एनर्जी एका शरीरातून दुसऱ्या शरीरात ही ट्रान्समिट होते. ते ट्रान्समिट होताना सिमेनद्वारे हे ट्रान्समिशन समोरच्या व्यक्तीमध्ये जाऊन त्याप्रमाणे तुमची इम्युनिटी वाढणं, तुमची मेंटॅलिटी स्वस्थ होणं, त्यातनं तयार होणारी उत्पत्ती होणं, प्रेग्नन्सी राहणं आणि एक प्रकारचं प्लेजर, आनंद मिळाल्यामुळं तुमचं डिप्रेशन, तुमचं मानसिक स्वास्थ्य, तुमचं शारीरिक स्वास्थ्य मेंटेन ठेवण्यासाठी बनवलेली एक सुंदर अशा प्रकारची जी एक व्याख्या आहे त्याला सेक्स किंवा लैंगिकता असं म्हणतात. मला वाटतं अशी डेफिनेशन मला वाटत नाही कोणाला माहीत असेल, कळली असेल.
कोणीच दिली नसेल.